सात महिन्यांपूर्वी जिल्हा सामान्य रुग्णालयाला एमआरआय मशीन मिळाली होती. मात्र जागेची कमतरता बघता ती सुपर हॉस्पिटलला लावण्यात आली. शासनाची अधिकृत परवानगी नसल्याने अद्याप एमआरआय मशीन धूळखात पडून आहे. एमआरआय सुविधाअभावी गरीब रुग्णांना खासगी निदान केंद्रांमध्ये जावे लागते. तेथे त्यांना अवाच्या सव्वा खर्च करावा लागतो. तसेच गरीब रुग्णांना वेळेवर निदान न मिळाल्यास उपचारास उशीर होऊन जीवावर बेतू शकते. त्यामुळे तात्काळ मशीन सुरू करावी, यासाठी तंत्रज्ञ नियुक्त करावे, अन्यथा प्रहार स्टाईल तीव्र आंदोलन करण्याचा इशारा प्रहार जनशक्ती पक्षाच्या संतप्त पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनातून दिला आहे. यावेळी जिल्हा प्रमुख छोटू महाराज वसू, महानगर प्रमुख बंटी रामटेके, संपर्क प्रमुख गोलू पाटील, अतुल शिंगण, प्रशांत देशमुख, सुधीर उगले, प्रशांत शिरभाते, इम्रान शाह आदी उपस्थित होते.
आज आम्ही जिल्हाधिकारी तसेच जिल्हा शल्यचिकित्सक अमरावती यांना निवेदन दिले आहे की मागील सहा ते सात महिन्यापासून जी इरविनला अ, जी मशीन एम आर आयची मशीन जी सँक्शन झाली होती ती आणलेली होती. सात महिन्या अगोदर ती आणली, ती फिटसुद्धा केली, लावलीसुद्धा, परंतु सात महिन्यापासून अद्यापपर्यंत तिथे ती मशीन कोणीही चालू केली नाही. तिथे ना कोणी चालू करणारा कोणी टेक्निशियन आहे, ना कोणी ते वापरणारा कोणी तिथे अ, अधिकारी आहे. म्हणून सात महिन्यापासून ग्रामीण भागातून येणारे जे रुग्ण असतात, ज्या ज्यांना एम आर आयची सजेस्ट केल्या जाते, अशा एम आर अशा रुग्णांचे हाल होते. एका एम आर आयचे प्रायव्हेटमध्ये जर गेलो, बाहेर जर गेलो तर सात सात आठ आठ नऊ नऊ हजार रुपये अ, पडतात. अशा वेळेस त्या ग्रामीण भागातील ज्या गरीब रुग्णांनी जावे कुठे? म्हणून सात महिन्यापासून आम्ही वारंवार सी एसना, कलेक्टर साहेबांना विनंती केली, परंतु अजूनपर्यंत शासनाच्या उदासीन धोरणामुळं ही एम आर आयची मशीन चालू झालेली नाही. जर येणाऱ्या या आठवड्यात जर मशीन चालू झाली नाही तर आम्ही प्रहारच्या वतीने स्वतः आम्ही आमचे प्रायव्हेट टेक्निशियन घेऊन जाऊ, तिथे जाऊ आणि स्वतः एम आर आय मशीन चालू करू. अ, शासनाने आणि कलेक्टर साहेबांनी याची दखल घ्यावी, कारण हा रुग्णांशी संबंधित हा प्रश्न आहे. रुग्णांशी खेळ व्हायला नाही पाहिजे, त्यांच्या जीवाशी खेळ व्हायला नाही पाहिजे. म्हणून आम्ही हा शेवटचा उपाय म्हणून आता प्रहारचं आंदोलन तीव्र होणार आहे. आम्ही स्वतः जाऊन ते मशीन आमच्या हातानं चालू करू आणि रुग्णांची तिथे एम आर आय काढू.
जिल्हाधिकाऱ्यांची आता आपण भेट घेतली, काय आश्वासन दिलेलं आहे?
जिल्हाधिकारी नेहमी सांगतात की आम्ही वारंवार अ, अ, वर पाठवलं आहे, शासनाकडे पाठवलं आहे, शासनाकडून कुठलीही परवानगी आली नाही. मला सांगा मग काय फक्त पांढरा हत्ती तो फक्त आणून शोची वस्तू आहे काय? शोची वस्तू म्हणून ती एम आर आयची मशीन तिथे आणून लावली आहे काय? जी मशीन रुग्णांच्या कामाची कामीच येत नाही, जे पेशंटच्या कामीच येऊन नाही राहिली, तर त्या मशीनचं काय काम? त्यापेक्षा ते भंगारमध्ये विकलेली बरी. आता कलेक्टर साहेबांनी, आर डी सी साहेबांनी आम्हाला आश्वासन दिले की या पंधरा दिवसात आम्ही त्याचा पाठपुरावा करून आम्ही पंधरा ते वीस दिवसात आम्ही ते मशीन चालू करण्याचा प्रयत्न करू, शासनाला पाठपुरावा करू, संबंधित मंत्र्यांना, आरोग्य मंत्र्यांना सुद्धा आम्ही पाठपुरावा करू, विचारणा करू आणि त्यानंतर जरी जर चालू झाली नाही तर आम्ही प्रहारच्या स्टाईलने ते मशीन आम्ही स्वतः चालू करू. आमचं प्रायव्हेट हुशार टेक्निशियन घेऊन जाऊ, आम्ही तिथे ड्युटी देऊ आणि पेशंटना तिथं एम आर आय काढून देऊ. धन्यवाद.